यहोवा देव म्हणतो, ज्यांनी माझ्या नावाकरता तुम्हास बाहेर टाकले व नालस्ती केली ते लाजवले जातील. यशया अध्याय 66 ओवी 5-6, 15-17, 20-24. यहोवा देव म्हणतो, मी नवीन आत्मिक मंडळी निर्माण करीन. जे लोक यहोवा देवाच्या नावाने थरथर कापतात ते तुम्ही यहोवा देवाचे वचन ऐका. तुमच्या ज्या भावाने तुमचा द्वेष केला व ज्याने तुम्हाला तुम्ही यहोवा देवाचे नाव घेता याकरता तुम्हाला निराळे करून बाहेर टाकले, ज्यांना माझे नाव घेण्यास लाज वाटते ते लाजवले जातील. ज्यांनी माझ्या नावामुळे तुम्हाला बाहेर टाकले ते म्हणतात, आम्ही तुमचा उत्कर्ष पाहावा असा तुमच्याकडून यहोवा देवाचा महिमा होवो, परंतु तेच लाजवले जातील. नगरांतून गडबडीचा शब्द, मंदिरांतून शब्द, यहोवा देवाचे जो नाव घेतो त्याचा जे द्वेष करतात त्या वैऱ्यास यहोवा देव फेड करून देण्यासाठी त्याचा शब्द पाठवतो. यहोवा देव म्हणतो, जे लोक आपल्या पापाबद्दल पश्चाताप करत नाही त्यांना शिक्षा होईल. कारण पहा, यहोवा देव अग्निसहित येईल, क्षोभाकडून त्याचा क्रोध आणि अग्निज्वालाकडून त्याची धमकी पोचवायला त्याचे रथ वावटळीसारखे होतील. कारण यहोवा देव अग्नीकडून व आपल्या तरवारीकडून सर्व मनुष्यावर न्याय बजावेल आणि यहोवाने जे वधलेले ते पुष्कळ होतील. यहोवा देव असे म्हणतो, ज्यांनी पश्चाताप केला नाही, जे डुकराचे मांस व अमंगळ पदार्थ व उंदीर खाऊन बागाच्या मध्यभागी एका झाडाच्या आड आपणास पवित्र करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांनी माझ्या आज्ञा मोडल्यामुळे ते पवित्र होणार नाही, ते एकत्र नाहीसे होतील. यहोवा देव म्हणतो, ज्यांनी पश्चाताप केला असे तारलेले यहुदी व यहुदिया व्यतिरिक्त इतर ते सर्व राष्ट्रांतील लोक यहोवा देव एकत्र करेल व ते येतील व यहोवा देवाचे वैभव पाहतील. जसे इस्रायलचे संतान आपले अर्पण स्वच्छ पात्रात ठेवून यहोवाच्या घरात आणतात, तसे ज्यांनी पश्चाताप केला आहे त्यांना घोड्यावर रथ्यावर घेऊन माझ्या दरबारात आणतील आणि त्यांच्यातल्या कित्येकास यहोवा देव याजक व लेवी होण्यासाठी घेईल, असे यहोवा देव म्हणतो. कारण जी नवी आकाशे व जी नवी पृथ्वी यहोवा देव निर्माण करील ती तशी यहोवा देवासमोर टिकून राहतील.
तशी तुमची संतती व तुमचे नामेही टिकून राहतील, असे यहोवा देव म्हणतो. आणि असे होईल की एका अमावस्येपासून दुसरीपर्यंत व एका शब्बाथापासून दुसरीपर्यंत सर्व मनुष्य तुझ्यासमोर भजन करायला येत जातील, असे यहोवा देव म्हणतो. आणि ज्या मनुष्याने माझ्याविरुद्ध अपराध केला त्यांची मडी ते बाहेर जाऊन पाहतील, आणि यहोवा देवाने त्यांच्या शरीरात घातलेला किडा मरणार नाही आणि त्याचा अग्नी विझणार नाही, कारण ते नरकात असतील आणि ती मनुष्य सर्व मनुष्यास वीट अशी होतील, असे यहोवा देव म्हणतो. यहोवा देवाची इच्छा म्हणजे एकच यहोवा देवाला भजणे व मूर्तिपूजा न करणे. ते पूर्ण करण्यासाठी आपण आतापासून एकच यहोवा देवाची स्तुती आराधना करूया. त्याने आमच्यावर केलेल्या असंख्य उपकाराबद्दल त्याची स्तुती आराधना करू. त्याने केलेल्या उपकाराची फेड करण्याचा प्रयत्न करूया. यहोवा देव जे नवीन आकाश व नवीन पृथ्वी निर्माण करणार आहे, त्यामध्ये 1000 वर्ष राहण्यासाठी आपल्याला स्थान मिळावे म्हणून आजपासूनच एकच यहोवा देवाला भजूया व त्याच्या नावाची स्तुती हालेलुया करून करूया. आमीन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.